कोलकात्यातील डॉक्टर सोबत झालेल्या घटनेनंतर काल पुन्हा एकदा देशातील गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी एक घटना घडली आहे. ओडिशातील बालासोर येथील फकीर मोहन ऑटोनॉमस कॉलेजमधील एका वीस वर्षीय मुलीनं प्राध्यापकाच्या छळाला कंटाळून स्वतःला पेटून घेतलं होतं. त्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मागील पंधरा दिवसांपासून ती आपल्या कॉलेज प्रशासनाकडे न्याय मागत होती, पण तिला न्याय मिळाला नाही. शेवटी तिने कॉलेजमध्ये स्वतःला संपवून घेतलंय. या घटनेनं संतापून देश पेटून उठलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वतः या घटनेची कठोर निंदा केली आहे. तर विरोधी पक्षनेते राहुल गांधींकडून संताप व्यक्त केला जात असून भाजपने सौम्यश्रीची हत्या केल्याचा आरोप लावला जातोय. पण नेमकं हे प्रकरण काय आहे? सौम्यश्री सोबत काय घडलंय? खरंच तिची हत्या केली गेली आहे का? पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. ओडिसातील बालासोरमधील फकीर मोहन ऑटोनॉमस कॉलेज ही एक स्वायत्त संस्था आहे. या ठिकाणी पदवी, पदव्युत्तर शिक्षण दिलं जातं. मूळची भोगराई येथील sowmyashree bisi देखील मागील दोन वर्षांपासून या कॉलेजमध्ये बीएडचं शिक्षण घेत होती. पण गेल्या काही दिवसांपासून ती मानसिक तणावात होती. कॉलेजच्या विभाग प्रमुख प्राध्यापक समीर कुमार साहूकडून तिला छळलं जात असल्याचं तिने तीस जून रोजी कॉलेजच्या प्राचार्याला सांगितलं होतं. तिच्या मैत्रिणीलाही याबद्दल माहीत होतं. मिळालेल्या माहितीनुसार समीर साहू हा सौम्यश्रीला बंद खोलीत बोलवत होता आणि तिच्याकडे शरीर सुखाची मागणी करत होता. सौम्यश्रीने मात्र समीरला नकार देत त्याचा विरोध केला. तेव्हा तो तिला सारखं टॉर्चर करू लागला. तिला परीक्षेत नापास करण्याची धमकी देखील त्याने दिली होती. पहिले पहिले सौम्यश्रीने त्याच्याकडे थोडं दुर्लक्षच केलं, पण तीस जून रोजी प्राध्यापक साहूनं तिच्यावर जबरदस्ती केली. त्यामुळे सौम्यश्री त्याच्या या गैरवर्तनाला कंटाळली होती. ती एक धाडसी आणि खंबीर मुलगी होती. तिने स्वरक्षणाचं मास्टर ट्रेनिंग सुद्धा घेतलेलं होतं. शिवाय ती चांगली सामाजिक कार्यकर्ती सुद्धा होती. त्यामुळे तिने एक धाडसी निर्णय घेतला आणि एक जुलैला कॉलेजच्या अंतर्गत तक्रार समितीकडे आणि प्राचार्य दिलीप घोषकडे समीर साहूच्या गैरवर्तनाची तक्रार केली. तिला अपेक्षा होती की प्राचार्य घोष तिची बाजू समजून घेतील आणि समीर साहूच्या विरोधात कडक कारवाई करतील, पण तसं झालं नाही. उलट प्राचार्य घोष यांनी समीर साहूला पाठीमागे घातलं आणि सौम्यश्रीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. तेव्हा सौम्यश्रीनं एक जुलैलाच आपल्या ट्विटर अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये तिने कॉलेजच्या अंतर्गत तक्रार समितीकडे दिलेल्या तक्रारीची प्रत, एक बैठकीचा फोटो, आरोपी प्राध्यापकाचा फोटो आणि एक मेसेज शेअर केला. ते ट्विट करताना तिने काही विद्यार्थी संघटनांच्या सदस्यांना आणि विशेष म्हणजे ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनाही टॅग केलं होतं. याच ट्विटमध्ये सौम्यश्रीने आत्मदहनाचे संकेत दिले होते. तिने स्पष्ट शब्दात लिहिलं होतं की if I don't get justice I will commit suicide. मला जर न्याय मिळाला नाही तर मी स्वतःला संपवून घेईल. पण तिच्या या ट्विटकडेही फारसं कुणाचं लक्ष गेलं नाही. थोडक्यात तिचा न्याय मिळवण्यासाठीचा हा प्रयत्न देखील फसला होता.
पण तरीही तिने हार मानली नाही. न्याय मिळवण्यासाठी ती लढत होती. कॉलेजमध्ये हे सगळं घडत असताना तिने एक दिवशी आपल्या आईला फोन केला आणि तिला तिच्यासोबत घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. तेव्हा तिच्या आईने तिला घरी बोलावून घेतलं होतं. पण सौम्यश्रीने आईला सांगितलं की जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही. फक्त दोन दिवस थांब, सगळं काही ठीक होईल, असं तिने अकरा जुलैला तिच्या आईला फोनवर सांगितलं होतं. पुढे ती काय करणार आहे याची कोणालाही काहीच कल्पना नव्हती. तेव्हा तिने बारा जुलैला कॉलेजमध्ये प्राचार्यांच्या विरोधात जाऊन धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनामध्ये तिला तिच्या सहकाऱ्यांचं मोठं पाठबळही मिळालं. पुढे तिने सहकाऱ्यांसोबत बारा जुलैला सकाळपासूनच प्राचार्यांच्या कॅबिन समोर धरणे आंदोलन सुरू केलं. दुपारचे बारा वाजले होते. प्राचार्य घोष अजून कॉलेजमध्ये आलेले नव्हते. सगळेजण त्यांच्या येण्याची वाट पाहत होते. त्यावेळी कुणालाही कल्पना नव्हती की सौम्यश्रीच्या मनात नेमकं काय चाललंय. पण थोड्याच वेळात सगळ्यांना तिच्या मनाचा ठाव लागला. बारा वाजून तीस मिनिटे झाली होती. प्राचार्य घोष गाडीतून उतरून आपल्या कॅबिनकडे जात होते. तेवढ्या सौम्यश्रीची नजर त्यांच्यावर गेली आणि ती त्यांच्या दिशेने धावत सुटली. त्यांनी तिला पाहिलं, पण ते थांबले नाही. शेवटी सौम्यश्रीने अंगावर पेट्रोल ओतून प्राचार्यांच्या समोर स्वतःला पेटून घेतलं. काही सेकंदातच तिथे आगीचा भडका उडाला होता. हे सगळं भयानक दृश्य पाहून तिच्या सहकाऱ्यांनाही काही सुचेनासं झालं. तेव्हा एका तरुणानं धाडस करून आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्याही शर्टने आग धरली होती. त्यामुळे त्याने सौम्यश्रीला सोडून दिलं आणि बाजूला झाला. काही वेळानं त्या आगीला विझवण्यात आलं, मात्र तेव्हा खूप उशीर झाला होता. सौम्यश्री पुरती भाजून निघाली. तिच्या अंगावरील कपडे तिच्या शरीराला चिटकून गेले होते आणि ती बेशुद्ध अवस्थेत खाली जमिनीवर पडली होती. तेव्हा तिला तिच्या सहकाऱ्यांनी लगेच बालासोर जिल्हा रुग्णालयात नेलं. पण तिची अवस्था इतकी गंभीर होती की तिच्या शरीराचा पंच्याण्णव टक्के भाग भाजला होता. त्यामुळे तिला भुवनेश्वरच्या एम्स हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिथे तिच्यावर दोन दिवस उपचार सुरू होते. बारा जुलैच्याच दिवशी हे प्रकरण संपूर्ण देशभरात वाऱ्यासारखं पसरलं. पोलीस प्रशासनापासून ते मुख्यमंत्र्यांचं या घटनेकडे लक्ष वेधलं गेलं. ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी मुख्यमंत्री मोहन माझी यांनी एम्समध्ये जाऊन पीडित मुलीची भेट घेतली. घटनेची गंभीरता पाहता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही सौम्यश्रीची प्रत्यक्ष जाऊन विचारणा केली. पण दोन दिवसांनी चौदा जुलैच्या रात्री अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही सौम्यश्रीला वाचवू शकलो नाही. त्यानंतर मात्र आता संपूर्ण देशात या घटनेचे राजकीय पडसाद उमटू लागले आहेत. एक वीस वर्षांची मुलगी बारा दिवस न्याय मागत होती तेव्हा भाजप सरकार काय करत होतं असा प्रश्न देखील विचारला जातोय. विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी तर भाजपनं सिस्टमॅटिक पद्धतीने सौम्यश्रीची हत्या केल्याचा आरोप लावलाय. त्यांनी काल पीडित तरुणीच्या कुटुंबियांसोबत फोनवर संवाद साधला आणि सौम्यश्रीच्या कुटुंबाचं सांत्वन सुद्धा केलंय. ओडिशाच्या विरोधी पक्षांनीही सतरा जुलैला राज्यव्यापी बंदची हाक दिली आहे. दरम्यान फकीरा मोहन कॉलेजचे प्राचार्य दिलीप घोष आणि प्राध्यापक समीर साहूला अटक करण्यात आली आहे आणि युजीसी कडून या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी यांनी सौम्यश्रीच्या कुटुंबाला वीस लाख रुपयांची आर्थिक मदतही जाहीर केली आहे. पण या घटनेवरून पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न समोर आलाय.
घटनेच्या दोन दिवसांपूर्वीच राष्ट्रपती मुर्मू यांनी फकीरा विद्यापीठाच्या कार्यक्रमात बोलताना मुलींच्या उच्च शिक्षणातील सुरक्षेच्या बाबतीत मुद्दा उपस्थित केला होता. त्यामुळे अजूनही ओडिसात प्रशासनात बदल करण्यासाठी आणि सुरक्षेच्या बाबतीत सुधारणा करण्यासाठी विद्यार्थी संघटनांकडून आंदोलने केले जात आहेत. त्यामुळे हा मुद्दा संपूर्ण देशात पेट घेणार असल्याची चिन्ह दिसून येत आहेत. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय? सौम्यश्रीच्या मृत्यूमध्ये भाजप दोषी आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.